तर वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. भाजप आमदार संजय केणेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलंय. खुलताबादचं नाव रत्नपूर करा अशी मागणी यावेळेला केणेकरांनी केली आहे. त्यांचा युक्तिवाद आहे की या भागाचं मूळ ऐतिहासिक नाव हे रत्नपूर होतं आणि सध्याचं नाव खुलताबाद नंतर मुस्लिम शासकांनी ते बदललं होतं असा दावा या पत्रातनं करण्यात आलाय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भाजप आमदार संजय केणेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलंय आणि खुलताबादचं नाव हे बदलून रत्नपूर करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
सभापती महोदय, तसेच संभाजीनगर जिल्ह्यात पूर्वीचे रत्नापूर आणि आताचे खुलताबाद शहर धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजांचे भव्य स्मारक उभारण्यासाठी मी मागच्या प्रश्नात मी आपल्याला मागणी केलेली आहे. जवळपास 100 कोटीची मी आपल्याला मागणी केलेली करीत आहोत आणि त्यासाठी तातडीने ती मान्यता देऊन निधीची तरतूद करण्यात यावी. कारण ज्या पद्धतीने आमच्या शहराची रचना निजाम काळातली आहे आणि त्यामुळं आमचा इतिहास कुठेतरी पुसल्या जाऊ नये आणि आम्हाला आक्रमकांचा इतिहास वाचायला आमच्या येणाऱ्या पिढीला येऊ नये आणि त्या भूमिकेतून हे काम करणं गरजेचं आहे. कारण ही शेवटी आक्रमकांनी आपल्यावर इतकं राज्य केलं की ह्या इतिहास मिटवण्यासाठी आपल्याला आपला जो पौराणिक आणि ऐतिहासिक इतिहास आहे तो उजळवणं गरजेचं आहे.
खुलताबाद म्हणल्या जातं आक्रमकांच्या इतिहासाने, ते आमच्या पौराणिक हिंदू संस्कृतीमध्ये त्याला रत्नपूर म्हणलं जातं आणि या रत्नपूरचं नाव, खुलताबादचं नाव रत्नपूर व्हावं.
सभापती महोदय, तसेच
तसंच हे आज निवेदन परत सभागृहात मी 3 वेळेस हा प्रश्न मांडला आणि आता ते निवेदन परत एकदा मी माननीय राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना देतोय आणि आज परत आपल्या हिंदू सांस्कृतिक पौराणिक इतिहासाची पुनरावृत्ती करण्याचं जो अभियान मी राबवतोय ते पूर्ण करतोय.